नांदगाव तालुक्यातील मांडवड साकोरा फुलेनगर श्रीरामनगर नांदगाव ग्रामीण तसेच इतर आसपासच्या ग्रामीण भागात सध्या हरणांचे आणि रानडुकरांचे कळप मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत गेल्या काही महिन्यांत या वन्यप्राण्यांची संख्या लक्षणीय वाढल्यामुळे शेतकऱ्यांच्या खरीप आणि रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे शेतकरी सांगतात की हरणांचे कळप रात्रीच्या वेळी शेतात घुसून पिकांची तुडवणूक करतात पिके अर्धवट खाऊन नासधूस करतात तर रानडुकरे गटागटांनी येऊन जमिनीची उकरामुकरी करत असल्याने पिकांचे पूर्णपणे नुकसान होते या समस्येमुळे तालुक्यातील शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत उत्पादनावर थेट परिणाम झाल्याने शेती खर्च परत मिळवणेही कठीण झाले आहे शेतकऱ्यांचा आरोप आहे की वारंवार तक्रारी करूनही वनविभागाकडून अद्याप ठोस उपाययोजना झालेल्या दिसत नाहीत शेतकऱ्यांची मागणी शेतकरी संघटनांनी आणि स्थानिक शेतकऱ्यांनी वनविभागाकडे पुढील मागण्या केल्या आहेत वाढत्या हरणांचे आणि रानडुकरांचे योग्य ठिकाणी बंदोबस्त करावा यांना पकडून जवळच्या अभयारण्यात हलवावे शेती क्षेत्रात गस्त वाढवावी शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीचा शासनाकडून पंचनाम्याद्वारे योग्य मोबदला द्यावा वन विभागाकडून याबाबत तातडीने पावले उचलली नाहीत तर आगामी हंगामात पिकांचे नुकसान अधिक वाढण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे गुलाब महाजन रमेश महाजन माजी सरपंच शिवाजी जगधने विलास जगधने आदींसह नागरिकांनी तक्रारी केल्या आहेत वन्यप्राण्यांच्या संदर्भात सध्या नांदगाव तालुक्यातील फुलेनगरमध्ये ना डुक्कर आणि हरिणांचा प्रादुर्भाव असल्याची आम्हाला माहिती मिळालेली नेमकं तुमच्या फुलेनगर श्रीरामनगर भागामध्ये काय परिस्थिती आहे रानडुकर आणि हरणांच्या बाबतीत शेती संदर्भात नुकसान होत असल्याची कल्पना आहे तुम्ही काय सांगाले बाबत त्या त्याबद्दल आम्ही असं सांगू इच्छितो की आ, ते तुम कपाशी सोयाबीन तूर गोयमूग हे पिकंची खूप प्रमाणात नुकसान होते हरणी आणि डुकरापासून आणि नंतर गहू आणि कांदे रोप याचे पण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे त्याच्यापासून आम्हाला काहीतरी प्रशासनाने दखल घ्यावी तजविष्ठ जगणे रानर फुले नगर माझी शिव शेती हे फुले नगर शिवारात असून हिरेन हिंगणवाडी हद्दीतील फॉरेस्टला घेतून आहे त्याचं अति मोठ्या प्रमाणात रानडुक्कर आणि हरणाचा प्रादुर्भाव होत आहे आणि हरणामुळे कांदे सोयाबीन किंवा मक्का ही ती ज्या टायमाला कोमत राहते तो टायमाला ते खाऊन नष्ट करत आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात उत्सान आहे तो माझी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी तार कंपाऊंड काहीतरी नियोजन करावं हो। आणि माझं नाव विलास कुंडलिक जगदाने आहे आमची वडजोपाडजी जमीन हिंगणवाडी व फुले नगर शिवराच्या असून आम्हाला हरणांचा फार त्रास आहे त्यामुळे शासनाने याच्यावर गंभीरतेने दखल घ्यावी एवढी नंबर रेडी रमेश दगु महाजन आमच्या पिकांचे सोय कांदे खूप प्रमाणात नुकसान होते महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज चॅनल नांदियाव